इकडे पण सर्व गाळे आहेत कांदा मार्केटचे. आणि ते बाहेर विकलेले ते पण हे बघा लसूण आहे. दादा लसूण कसं आहे? हो, चांगली पाकळी विकली आहे. ओके, हा नवीन कांदा आहे की जुना आहे? नवीन कांदा. ओके, हा कुठला आहे?
UP UP.
UP वाला. हाय, नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
हाय.
तर मित्रांनो, आता मी आहे APMC मार्केटला, म्हणजे आपलं नवी मुंबईचं जे मार्केट आहे APMC market, सगळ्यात मोठं wholsale मार्केट, त्या wholsale मार्केटला आहे APMCच्या. आणि तिथे आम्ही आलो आहोत ते कांदा बटाटा मार्केटला. आणि कांदा बटाटा मार्केट आज जरा आपण बघणार आहोत, कारण आपल्याला थोडे कांदे पण बघायचे आहेत ना, कारण आम्ही मागे घेतलेले कांदे आता संपलेत पूर्ण.
हम्म.
आम्हाला किती 6-8 महिने आले ना का?
तरी एप्रिलमध्येच घेतलेली ना?
हा, मार्च एप्रिलमध्ये घेतले होते, म्हणजे ऑलमोस्ट 6-9 महिने, 9 महिने आम्हाला कांदे आले ते.
हम्म.
तर आता संपलेत, आता तेच बघायला आता आम्ही आलो आहे. आणि त्यासोबतच लसूण पण घ्यायचं आहे, बरोबर ना?
हो.
तर आता आपण हे मार्केट फिरणार आहोत. तर सध्या हा आता जानेवारी महिना आहे, जानेवारी 2023. तर आता त्या मार्केटमध्ये काय रेट्स चालू आहेत वगैरे ते आपण चेक करूया. एक दोन ट्रेडर्सना भेटून त्यांचे नंबर, कारण काही लोकांनी आपल्याला मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली होती की कांदा मार्केटमधल्या ट्रेडर्सची नंबर वगैरे आम्हाला जरा द्या, कारण त्यांना कुठे मागवायचं आहे कांदे किंवा त्यांना विकायचे तर त्यांना ते थोडंसं बरं पडेल.
हा, कांदा मार्केट.
तर ते घेण्याचा पण आपण प्रयत्न करू. तर चला आता पोचलोय, दुपारचे ऑलमोस्ट 1 वाजलेत आणि फुल ऑन रश आहे इकडे. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, समोर गाड्या दिसत आहेत सर्व, ह्या कांदा बटाटा मार्केटच्याच आहेत. हे बघा, आणि फुल गर्दी आहे इकडे. तर चला आता आपण जाऊ आणि असे 4-5 ट्रेडर्सकडे फिरू, बघू काय काय रेट्स वगैरे, आणि तुम्हाला पण दाखवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. चला तर मग आता बघा, हे आपल्या मागे आहे ते पूर्ण कांदाचे गाळे आहेत सर्व, हे सर्व कांदा मार्केटचे हे गाळे आहेत. हे बघा, ह्या दोन्ही साईडला आहेत, इकडे इकडे पाठीमागं बघा, इकडे पण आहेत, इकडे पण सर्व गाळे आहेत कांदा मार्केटचे. तर आपण आता ह्या पुढच्या लाईनीत घुसूया. म्हणजे हे ही पण ई सिरीज आहे कांदा मार्केटची. इथे जरा जाऊन बघूया आपण काय काय आहे ते. हे बघा, हे सर्व कांदेच आहेत, कांदे बटाटे. हे बघा, हे हा बघा कांदा,
16 दोन्ही पण.
हा बघा हा कांदा 16 रुपये किलो आहे ह्या मार्केटमध्ये.
आणि तेच आपल्या रिटेलमध्ये 30 रुपये 35 रुपये किलो आहे.
हो, काय बोललीस?
पण आता कळव्यातनं काल 30 रुपये 35 रुपयाने आले.
30, हा 35 रुपयाने आणले. ठीक आहे, चला अजून पुढे बघूया आपण.
हे बघा, इकडे पण कांदा आहे. कसा कांदा दादा?
विकला झाला.
हा
विकला विकला काय भाव विकला काय माहिती.
विकलेला कांदा. ओके, हे बघा इथे पूर्ण कांदा कसा आहे दादा?
कांदे 18 रुपये.
हे 18 रुपये किलो का? आणि ते बाहेर विकलेले ते पण
ते बाबा ते बी विकले 18 रुपये.
18 रुपये किलो. ओके, बघा 18 रुपये. आणि साठवणीतला कांदा कुठला आहे दादा? टाइम आहे का?
आता हे नवीन कांदे साठवायचे नाही.
नाही आहेत का?
जुने आता एंडिंग चालले संपले.
ओके, आणि हे लसूण आहे. लसूण विचारलेस का?
नाही विचारले.
ओके, बघा लसूण आहे. दादा लसूण कसं आहे? 50 रुपये किलो. तर 5 किलोचा नाही आहे का?
समोर भेट.
ओके, समोर भेटेल. तर हे बघा, हे किती किलोच्या गोणी असतात या? ओके, ह्या 40-45 किलोच्या गोणी आहेत. आणि हे 50-55 रुपये किलोचा लसूण आहे. सगळा तोच आहे का? हा चांगला लसूण बघा, हा बघा. आणि हो, चांगली पाकळी विकळी आहे. ओके, आणि हे का? हा बघा, हे 25 रुपये किलो. बघा हा लसूण आहे. म्हणजे तुम्हाला एक आयडिया देतो की हा 25 रुपये किलोने इथून तुम्हाला सुरू होईल रेट्स. आणि हे सगळ्यात चांगली क्वालिटी आहे.
तो 20 रुपये पण ते 20 रुपयाने पण देतो.
हा बघा, हा त्याच्यापेक्षा पण बारीक हा बघा 22 रुपये किलो. म्हणजे तुम्ही जसे घ्याल ना तसे तुम्हाला इथे लसूण मिळेल. फक्त क्वालिटी सुपिरियर क्वालिटी तुम्हाला मिळेल ती 50-55 रुपये किलोने. आणि पूर्ण हा स्टॉक आहे यांच्याकडे लसूणचा. बघा, सुरेश कुमार अँड कंपनी, इकडे या. आणि असे पण तुम्हाला असं 4-5 किलो वगैरे मिळणार नाही, डायरेक्ट गोणी आहे 40-45 किलो जी असेल ती. किंवा बघा हे कांदे आहेत. कसे किलो दिले दादा कांदे? 16 रुपये किलोने. हा नवीन कांदा आहे की जुना आहे? नवीन कांदा. ओके, हा नवीन कांदा आहे, 16 रुपये किलोने चालू आहे सध्या. आणि ही पूर्ण गोणी घ्यायला लागेल. कशी गोणी आहे दादा ही?
50-52 किलोची गोणी असते.
ओके, ही 50-52 किलोची गोणी आहे आणि अख्खी गोणी घ्यायची 16 रुपये किलोने, जो रेट असेल तो. आणि इकडे आहे बटाटा. कसा दादा बटाटा?
10 रुपये, 10.
हा 10 रुपये किलो. हा बघा हा.
15 रुपये, 14 रुपये.
ओके, हा बघा, हा 10 रुपये किलो बटाटा आहे.
यूपी वाला है.
हा कुठला आहे?
UP UP.
यूपीवाला. ओके, हा यूपीचा बटाटा आहे, हा 10 रुपये किलो.
इंदौर 14 रुपये में.
आणि हा बघा, हा 14 रुपये किलो नॉर्थचा.
15 रुपये.
हा 15 रुपये किलो बटाटा. हा जुना बटाटा 15 रुपये किलोने आहे. आणि ओके, आणि हा नवीन बटाटा 10 रुपये किलोने.
ये नवीन.
300 रुपये 5 किलो.
हा बघा, हा 300 रुपये 5 किलो लसूण.
हे सगळे 300 वालेच आहेत का?
चला, हे बघा, हे 5-5 किलो जो भेटला आपल्याला, हे 300 रुपये 5 किलो. हा सुपिरियर क्वालिटी आहे ना, चांगलं लसूण. ओके, तर इकडे बरेच शॉप आहेत कांदा बटाट्याचे, पण काय झालं नाही की आता सीझन संपत आला. आता जानेवारी चालू होतं, त्यांचं म्हणणं आहे की आता सीझन संपला आहे जुन्या कांद्याचा. आता जो मार्केटमध्ये आहे तो सर्व नवीन कांदा आहे, नवीन बटाटा आहे. आणि अजून 1-2 महिन्यानंतर हा पूर्ण सीझन परत चालू होईल कांदा बटाट्याचा. तर तरी आपण आता बघूया इथे कांद्यांचे काय रेट आहेत, ते कुठे जुने कांदे भेटतात का आपल्याला. कांदाच कांदा आहे, पण सगळा नवीन कांदा आहे.
आपण एक कांदा ठेवा.
कसा आहे दादा कांदा? 100 रुपये किलो. हा बघा 16. आणि हा वाला बघा, हा जुना आहे का?
हो, हे मोडवाले ग्रेव्ही वगैरे हॉटेलला जात.
नाही नाही, हे
ओके, हॉटेलसाठीच आहे हा. ओके, सलाडसाठी हाच घ्यायला लागेल. आपण हा नवीन आहे ना आता मित्र?
हा नवा आहे, नवा.
ओके, आता हे सर्व
ह्याच्यापेक्षा दुसरा चांगलावाला अजून.
नाही, हे चांगलेच आहेत.
हा बघा, हा नवीन कांदा, हा ठेवणीसाठी नाही आहे. आणि ठेवणीसाठी जर तुम्हाला साठवणीचा कांदा घ्यायचा असेल तर अजून 2 महिन्यांनी यायला लागेल, तेव्हा तुम्हाला मिळेल. कसा? हा बघा, हा 5 किलो लसूण कसा? 230.
हम्म.
चांगला आहे ना.
आणि हा 250.
ओके, बघा, हा 250 रुपये 5 किलो.
आणि ही पाकळ्या त्या 200 रुपये
आणि पाकळ्या ह्या 200 रुपये. किती आहेत?
5 किलो.
5 किलो. ओके, हे बघा, पाकळी 200 रुपये 5 किलो, 250 रुपये हा लसूण 5 किलो आणि तो 230 रुपये. थोडंसं क्वालिटीमध्ये वर खाली असेल 19-20.
बाकी तुम्हाला सेम वाटतं, फक्त पाकळ्या ह्याच्या ना मोठ्या आहेत.
हां, ओके. ह्या पाकळ्या मोठ्या आहेत म्हणून 20 रुपये जास्त आहे त्याचे, म्हणजे 4 रुपये किलो जास्त आहे ना तो.
हा.
ठीक आहे ना.
हात घेऊ का?
हा का 50 रुपये किलो आहे अक्षरशः. मग हा लसूण पण तुम्हाला 5 किलो, ओके, 230 रुपये ना.
हम्म.
ठीक आहे. तर बघा, हे लसूणची 5 किलोची आता आम्ही घेतली आहे. बघा, हे पूर्ण लसूणचं आहे, म्हणजे इथे आला कांदा बटाटा आणि लसूण हे पूर्ण मार्केट आहे हे. बघा, अशांच्या गाड्या आहेत आणि पाठीमागे सगळं लोडिंग चालू आहे ते बघा तिकडे. आणि इकडे बघा बटाटा पण आहे, हा पूर्ण नवीन बटाटा आहे. कसा आहे बटाटा?
8.5.
ओके, हा बघा, हा एक 9 रुपये किलो बटाटा आहे आणि हा पूर्ण नवीन बटाटा आहे, बघूनच कळतंय. हे बघा, आता हे बघा, अजून माती पण त्याची सुकलेली नाही.
उनका खर्चा भी लगाते हैं ना, जीएसटी खर्चा भी,
वो ठीक आहे ना, ये जगह पे नो है ना, बस लोगों को.
APMC खर्चा भी लगता है ना.
अरे हा, आणि तुम्हाला घ्यायचा असेल ना तर पूर्ण ही गोणीच घ्यायला लागेल जी असेल ती 50 एक किलोची. तर आता आम्ही हा बघा लसूण घेतला आहे 5 किलो. आणि तुम्ही इथे बघताय सर्व आता तेच कांदा बटाटा मार्केट आहे. रेट मी तुम्हाला सांगितलं की नवीन बटाटा आहे तो 8.5, 9, 10 ह्या रेटमध्येच आहे आणि जुना असेल तर 15-16 रुपये असा किलोने आहे. तरी आपण एक दोन ठिकाणी अजून पूर्ण फोडून आणि बघू. आणि कांदे तर नवीनच आहेत सगळे, सगळे ऑलमोस्ट सगळीकडे 16 रुपये किलोच दिसतात आम्हाला.
आणि साठवणीचा कांदा हा नाहीच आहे आता.
हा साठवणीचा कांदा नाही आहे, कारण हा कांदा आज घ्या, 4 दिवसात वापरा आणि संपवा. आणि बाकी जुना कांदा आहे, पण तो त्यांनी सांगितलं असं ग्रेव्हीवाला आहे, म्हणजे मोड आले त्याला काय काय हा एवढा म्हणजे जुना झालेला आहे तो, तो संपलाच आहे. कांदा मार्केट सध्या संपलंच आहे. जर अजून एक पुढे राऊंड मारूया आणि बटाटा कांदा बघूया काय. हे बघा कसा आहे कांदा मित्र? हा 12 रुपये किलो का? हा बघा, हा थोडासा साईजने छोटावाला कांदा, हा 12 रुपये किलो आहे. आणि हा 16. बघा हे 16 रुपये किलो आहे आणि हा आहे तो 13 रुपये किलो. म्हणजे असं वेगवेगळ्या व्हरायटीचे कांदे आहेत, क्वालिटीचे. तर असं मी जास्त काय आता एक्सप्लोअर नाही केलं मार्केट, कारण काय झालं आहे मार्केट ह्या वर्षासाठीच म्हणजे जुन्या कांद्याचं जसं तुम्ही ऐकलं संपलेलं आहे आणि जुना कांदा सर्व संपलेला आहे मार्केटमध्ये, खूप कमी आहे आता जुना कांदा, नाहीच आहे म्हटलं तरी चालेल. आणि आहे तो नवीन कांदा आहे तो साठवणीसाठी नाही, त्यामुळे मी तुम्हाला एवढं जास्त हे सांगून पण काय दाखवून फायदा नाही. 16 रुपये किलोने कांदा घ्या आणि संपवा आता. लसूण मात्र आम्ही घेतला आहे 230 रुपये 5 किलो. आणि बटाटा पण बघितलं नवीनच आहे सर्व. आणि एका ट्रेडर्सचे डिटेल्स पण मी घेतलेत, कारण बऱ्याच जणांनी आम्हाला विचारलं होतं की असा कॉन्टॅक्ट नंबर आहे का किंवा काय आहे का, कसं माल वगैरे होम डिलिव्हरी होते का. तर त्यांनी आम्हाला सांगितलं, थोडा कॅमेऱ्यावर यायला थोडासा हे होत होता, पण त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही माल त्यांना असा फोन करून पाठवू शकता. त्यांचं मी डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्याचा नंबर पण मी तुम्हाला आता खाली देईनच, मग खाली येत असेल तुम्हाला त्यांचा नंबर. तर ते एकच नंबर घेतला मी, जास्त नाही घेतलेत. आणि कारण बाकी सगळे तर सांगत होते की असा काय नंबर देत नाही, तुम्ही इथे या माल बघा.
नाही, न देण्यामागचं रिझन म्हणजे काय, जोपर्यंत आपण आपल्या डोळ्याने बघत नाही कसा आहे, म्हणजे काय क्वालिटीचा आहे, तोपर्यंत आपण मागवणार तरी कसा ना तो कांदा.
हा, मग त्यांचं म्हणणं की इथे या बघा, कांदा बघा किंवा बटाटा बघा, लसूण बघा आणि इथे फायनल करायचं आणि तुम्ही तुमचं घेऊन जायचं ट्रान्सपोर्टने. तर ट्रान्सपोर्टमध्ये तुम्ही इथे टाकू शकता, इथे ती सोय आहे ट्रान्सपोर्टमध्ये टाकायची. तर इथे ट्रान्सपोर्ट बरेच आहेत, त्यामुळे इथे येऊन तुम्ही बघा आणि घ्या, असंच आहे इथे सिस्टम.
आणि त्यांनी आम्हाला एक नंबर दिला ज्या ट्रेडर्सने ना, त्यांचं कसं आहे की तो बोलला आपलं एक रिलेशन बनेल ना, 5-7 वेळा तुम्ही घेऊन गेलेत, बघून गेलेत, की तुम्हाला पण विश्वास होईल, त्याला पण विश्वास होईल ना. त्यानंतर मग तो बोरवली, ठाणे असं मुंबईत कुठेही तुम्हाला तो डिलिव्हरी देईल मग नंतर. पण पहिले रिलेशन बनणं आवश्यक आहे. आणि तुम्हाला जर एखाद्या शेतकऱ्याला तर विकायचं असेल डायरेक्टली त्यांच्याकडे, तर तुम्ही त्यांना फोन करून कॉन्टॅक्ट करू शकता. तर मी त्यांचा नंबर तुम्हाला असा खाली येतो आहे, तर तो तुम्ही बघा आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण पूर्ण डिटेल त्यांचे दिलेले आहेत मी तुम्हाला, तर ते बघा. तर ठीक आहे, असा आपला हा कांदा बटाटा मार्केटचा एक छोटासाच व्हिडिओ होता, जास्त काय नव्हतं एक्सप्लोर करायला, कारण मार्केट संपत आलं आहे, आम्हालाही माहिती नव्हतं. आणि आम्ही पण आता कांदे घेतलेले नाही आहेत, कारण नवीन कांदा घेऊन का फायदा नाही, तो जास्त दिवस टिकणार नाही, त्यामुळे आम्ही तोही घेतलेला नाही. आणि तुम्हाला कमी मिळतच नाही ना, 5-10 किलो मिळतच नाही, डायरेक्ट घ्या तर 50 किलोच घ्या ती दोन्ही पूर्ण. तर ठीक आहे, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आता तुम्हाला काही इन्फॉर्मेशन मिळाली तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.